स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सगळ्या गोडताईंचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. माझी सगळी पूजा वगैरे मांडून झालेली आहे. आता फक्त रांगोळी काढायची आणि देवीचा मळवट भरायचा राहिला होता. व्हिडिओ करायचा माझ्या लक्षात नाही, कारण खूप गडबड झाली होती. कारण पूजा मी सकाळचीच मांडते आणि मग सगळे कामं आवरून 12च्या आत पूजा वगैरे पण मांडून घ्यायची होती मला. आणि आज झाला होता उठायला उशीर, कारण गुरुवारी लवकरच उठावं लागतं. पण आरूला काय झालं आहे काय माहिती, त्याने काल काय खाल्लं पण नव्हतं. काल आप्पे केले होते आणि इडली केली होती, तेच त्याने खाल्लं होतं दिवसभर 2-3 वेळा. आणि त्याला त्याचा त्रास झाला का कशाचा त्रास झाला, पण दुसरं त्याने बाहेरचं पण काही खाल्लं नव्हतं. पण तो खूप उलट्या करत होता रात्री आणि 3 वाजेपर्यंत जागाच होता, त्याला झोप येत नव्हती आणि काहीच खाल्लं नाही त्याने. सकाळी पण अजून काही खाल्लं नाही, रात्री पण खाल्लं नाही. दुपारपर्यंत तो चांगला होता. काल मी त्याला 5 वाजता क्लासला सोडून आले. क्लासवरून आल्यापासून तो एकदम शांत शांत होता आणि 7 वाजता झोपून गेला आणि डायरेक्ट परत 9-9:30 वाजता उठला आणि डायरेक्ट उलट्या करायला लागला. कपडे वगैरे पण खूप धुवायचे होते सकाळी, कारण आरवने रात्री उलट्या केल्या होत्या. त्यामुळं मग ब्लॉग करायला भेटलंच नाही मला आणि लक्षातसुद्धा राहिलं नाही कामाच्या घाईमध्ये. आत्ता लक्षात आलं म्हणून मी लगेच व्हिडिओ चालू केला. नंतर आज मला पूजा मांडणीचा डिटेलमध्ये व्हिडिओ करायचा होता, पण ते आरवमुळे राहून गेलं. आणि त्याची तब्येत बरी नसली की मग माझं कुठंच लक्ष लागत नाही, कारण की तो इतका दंगा करतो घरामध्ये, नुसती बडबड करत असतो. पण तो जर आजारी असला की मग शांत शांत बसतो आणि मग ते मला बघवतच नाही खरं. आम्हाला दोघांना पण वाईट वाटतं त्याचं, म्हणजे त्याला तो आजारी पडायला नाही पाहिजे, त्याच्यावरचं आम्ही पडलं तरी चालेल. म्हणजे आपल्याला सांगता येतं, बोलता येतं काय होतं आहे काय नाही, पण त्याला ना व्यवस्थित सांगता पण येत नाही काय नाही, आणि आपल्याला पण कळत नाही. तो खात नाही काय नाही, फक्त मम्मी घे मम्मी घे करतो आणि एकदम बारीक चेहरा करून बसतो नाराज होऊन. त्यामुळं त्याचं दुखत असलं की मला वाईटच वाटतं आणि कुठेच लक्ष लागत नाही दुसरीकडे. तो आता त्याला थोडंसं बरं वाटायला लागलं आहे, पण तो काही खातच नाही आहे मनापासून. तर इकडे माझी सगळी पूजा वगैरे मांडून झालेली आहे. रांगोळी काढायची होती मला चांगली, पण आता पुढच्या गुरुवारी उद्यापनाच्या वेळी चांगली काढणार रांगोळी. आणि आज पण खूप गडबडीमध्ये पूजा मांडली आहे. बघा, देवीचा मळवट भरल्यावर हा मुकुट इतका छान दिसतो. मला दुसरा मुकुट घ्यायचा होता, काल बघायला गेले होते, पण मला ब्लॅक चेहरा घ्यायचा आहे आणि येल्लो कलरचा बाजूचा पूर्ण डायमंडचा असं घ्यायचा आहे, पण तसा मला भेटला नाही काल, त्यामुळं नाही आणला. आता बघू नेक्स्ट गुरुवारी.
कारण काल उशीर झाला होता, 2-3 दुकानं शोधले आणि परत रिटर्न आले मी. तसा भेटला नाही पाहिजे असा म्हणून, कारण की एकदाच घ्यायचा आहे पण चांगला घ्यायचा आहे म्हणून मी तो नाही घेतला होता. 300 रुपयाला एक, पण भारी होता, पण जसा मला पाहिजे होता तसा नव्हता भेटला. आणि हा अजून चांगलाच आहे, पण सारखा एक एकच लावण्यापेक्षा मग जरा वेगवेगळं असेल तर काय वाटत नाही, म्हणून मला अजून 1-2 घ्यायचे होते, पण नाही झालं घेणं. मागच्या गुरुवारी पण गेले नव्हते आणि ह्या गुरुवारी पण जाऊनसुद्धा भेटला नाही. बघू आता नेक्स्ट गुरुवारी भेटला तर आणायचा. आणि ते सगळं ह्या सीझनमध्येच येतं. मुखवटे वगैरे छान छान आता उपवासामुळेच विकायला येतात. तर सिम्पलच रांगोळी वगैरे काढून घेतली, अजून पूजा वगैरे वाचायची आहे. 11 वाजलेले आहेत, 12 वाजायच्या आत मी म्हटलं पूजा वगैरे मांडून झाली तर 12च्या आत पूजा वगैरे वाचून पण घेईन मी पुस्तक वगैरे. बघा आरवचा चेहरा इतका पडला आहे आज, मम्मी मला हे नको, मम्मी मला ते नको, त्याला करमत पण नाही आहे, काय खेळत पण नाही आहे तो आज चांगला. नाही तर तो मला पूजासुद्धा मांडून देत नाही, किती मध्ये मध्ये करत असतो, किती त्रास देतो, पण आज काही नाही त्याचं, फक्त शांत बसतोय. त्याला काय होतं हे पण कळत नाही नेमकं. रांगोळीमध्ये माझा जास्तीत जास्त पिवळा आणि लाल कलरच संपतो. पिवळा जास्त संपतो कारण की पिवळ्याला क्रॉस लालच छान दिसतो. आणि गुरुवारची वगैरे रांगोळी काढायची असली किंवा दारात वगैरे मी पिवळाच यूज करते, पिवळा आणि लाल जास्त यूज करते, त्यामुळे तेच दोन्ही कलर माझे जास्त संपतात, बाकीचे आहेत तेच राहतात. आज फुलं खूप छान भेटली होते भाजीच्या दुकानामध्ये. काल रात्रीच सगळं सामान आणलं होते, ते फुलं खूप छान भेटले होते. येलो कलरचे फुलं स्वामींसाठी आज गुरुवारचे लागतात आणि येलो कलरचेच फुलं भेटले होते आणि खूप सुंदर फुलं ताजे ताजे भेटले. बघा इकडे आरवचा नखरा सुरू झालेला आहे आणि आता त्याला वाचायचे आहे, पूजा करायची, त्याला पुस्तकच दे म्हणतो जातो, मला पुस्तक वाचायचं आहे. नसतं दिलं तर परत तो रडत बसला असता, म्हणून मग मी त्याला दिलं पुस्तक. म्हटलं आता मी नंतरच पूजा वाचेन. आणि आज आरवला गुरुवारी सुट्टी होती, कारण त्याच्या मॅडमांना सुद्धा असतं घरातलं, त्यामुळे त्या मॅडम गुरुवारी सुट्टी देतात, त्यामुळं मग त्याला गुरुवारी सुट्टी होती म्हणून मी आत्ताच पूजा वाचून घेणार होते. आज त्यालाच पाहिजे ते पुस्तक, कारण त्याला माहिती आहे आता माझी पूजा करून झाली, मी पुस्तक वाचायला बसेन, म्हणून तोच पुस्तक मागतोय. बघा हे जे देवीचं वस्त्र आहे ते मी साधंच बसवलं, म्हणजे तयार केलं आहे ब्लाऊज पीस साडीच्या, शिवून वगैरे आणलेलं नाही आहे, ब्लाऊज पीस तयार केला आहे, म्हणून मला पूर्ण व्हिडिओ दाखवायचा होता आज, पण नाही झालं माझ्याकडून दाखवणं आज पण.
इकडे आरवला पूजा वाचाय बसायचं आहे म्हणून त्याला दिलं, मग तो बसतोय, रुसतोय. त्याला नको म्हणलं की लगेच रुसला तो. बघा कसा वाचता तर येत नाही पण किती नाटक करतोय वाचायचं. देवाचं सगळं सामान जे आहे ते मी ह्या कपाटाच्या खालच्या कप्प्यात ठेवलं आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला उठावं लागतं आणि तिथून घ्यावं लागतं, कारण मंदिराच्या खाली स्टोरेज नाही आहे म्हणून मंदिराखालचा टेबल काढला आहे मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी, आणि इकडे ठेवला आहे. याच्यावर हे गाई हे ठेवायला जागाच नव्हती आणि हे एक दोन प्लॅन्ट आहेत, त्यामुळे तो टेबल काढून बाजूला ठेवला मी आणि मंदिर चौरंगावर खालीच ठेवलं, जेणेकरून खाली बसून पूजा वगैरे करता येईल मला म्हणून. बघा इकडे आमची चालली पूजा वाचायची, वाचता तर येत नाही आहे पण तरी पण वाचायची चालली आहे. आरोला देवाचा वगैरे खूप नाद आहे, कारण मी करते तो माझा बघून बघून तो पण करतो. बघा देवीचं रूप किती खुलून आलं आहे मळवट भरल्यामुळं आणि डोळे वगैरे किती बाहेर दिसत आहे देवीचे. हा पण मुखवटा खूप छान आहे, पण अजून ब्लॅक कलरचा पण मला आवडतो, त्यामुळे तो एक घ्यायचा आहे. माझे स्वामीसुद्धा आज खूप खुलले होते, त्यांची पूजा पण आज खूप छान झाली होती आणि येलो कलरची फुलं भेटली होती आज. ह्या ज्या दोन छोट्या छोट्या समया आहेत त्या मी पंढरपूरवरून आणल्या होत्या, मागच्या वर्षी गेले होत्या डेली यूज करण्यासाठी. आज ही यूज करा, उद्या ती यूज करण्यासाठी, मग साफ पण होतात. आणि ह्या दोन आहेत मोठ्या, त्या मला लग्नात भेटल्या होत्या आईकडून. तर चला, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. माझी आजची पूजा कशी वाटते हे पण कमेंट्स करून नक्की सांगा आणि सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत भेटू नवीन ब्लॉगसोबत. बाय.